नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जत तालुक्यातील कर्जगी येथे 4 वर्ष मुलगीवरती एका नराधमाने अतिप्रसंग केल्याने त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. त्याच्या निषेधार्थ उद्या दिनांक 7/2/2025 रोजी जत शहर बंद झालेल्या घटनेचा निषेध नोंदवण्याकरता थोरल्या मारुती चौकातील शाही मशिदीजवळून उद्या 2 वाजता मूकमोर्चा काढण्यात येणार आहे. तो मोर्चा प्रांताधिकारी कार्यालय येथे जाऊन त्या नराधमाला फाशी होण्यासाठी आपण निवेदन देणार आहे. त्यासाठी सर्व समाजातील घटक पक्षांनी, सामाजिक संघटनेने व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी या मूकमोर्चात सामील व्हावे असे आवाहन करू इच्छितो. नराधमावर कठोर कारवाई करा. बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून केल्यानंतर तिच्या आजी आजोबांना धक्का बसला. तात्काळ तिच्या आईवडिलांना बोलावण्यात आले. गावात तणावाचे वातावरण आहे. नराधम पांडुरंग कळली याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. गावात तणावाचे वातावरण. बालिकेवर बलात्कार करून निर्घृण खून केल्याचे समजल्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र खळबळ माजली आहे. गावात तणावाचे वातावरण पाहून तातडीने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. तसेच उमदी पोलिसांना तपासाबाबत सूचना केल्या.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.